आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरमध्ये त्रिलोकनाथ निधी स्मॉल बँकेचे बोर्ड ऑफ डायरेक्टर यांच्या वतीने कष्टकरी महिलांसाठी सुमन गायकवाड महिला सक्षमीकरण योजनेला शुभारंभ.
त्रिलोकनाथ निधी स्मॉल बँकेच्या वतीने सुमन गायकवाड महिला सक्षमीकरण योजना अंमलात आणण्याचा प्रयत्न करीत आहोत. आज रक्षाबंधनच्या निमित्ताने आपण त्याचा शुभारंभ केला आहे.
त्रिलोकनाथ निधी स्मॉल बँकेचे बोर्ड ऑफ डायरेक्टर विजय गायकवाड यांच्या वतीने महिला सक्षमीकरण योजना सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू होते. अखेर या प्रयत्नांना यशस्वी करण्याकरता एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन या सणानिमित्त महिलांना रोजगार कर्ज योजना सुरू करण्यात आली. विजय गायकवाड यांनी सुमन गायकवाड महिला सक्षमीकरण योजना या योजनेवर परिपूर्ण अभ्यास करून आपल्या मातोश्रीच्या नावे असलेली सुमन गायकवाड महिला सक्षमीकरण योजनेचे कर्ज वाटप करून महिलांना रक्षाबंधन या सणानिमित्त भेट दिली. यावेळी महिलांनी सुद्धा विजय गायकवाड यांना रक्षाबंधन या सणानिमित्त राखी बांधली व त्यांच्या या कार्याचे कौतुक करून गायकवाड यांचे आभार व्यक्त केले. गायकवाड यांनी मागील अनेक वर्षापासून वृद्ध नागरिकांसाठी व अनाथाश्रम तसेच विधवा कष्टकरी महिलांसाठी मदत कार्य करीत आहे. प्रत्येक सोमवारी शेकडोपेक्षा अधिक नागरिकांना अन्नदान करीत आहे. गायकवाड त्यांच्या या समाजकार्याचे शहरातील नागरिक कौतुक करीत आहे.
महिलांच्या विकासासाठी बँकेचे board of director Vijay Gaikwad sir यांनी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. त्यामुळे महिलांना रोजगाराची संधी मिळाली आहे.
या प्रसंगी सीमा मॅडम आणि चंदा मॅडम तसेच जनहित न्यूज महाराष्ट्राचे संपादक हरी अलाट उपस्थित होते. प्रतिनिधी हर्षद पठाडेसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.